नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. रणधुमाळी मतदारसंघांमधील या मालिकेमध्ये आज आपण नाशिक शहरातील तीनही विधानसभा मतदारसंघांचा एकत्रित विचार करणार आहोत. नाशिक महापालिका हद्दीत तीन विधानसभा मतदारसंघ येतात, नाशिक पूर्व, नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम. हे विधानसभा मतदारसंघ आणि तेथील उमेदवार हे तांत्रिकदृष्ट्या वेगवेगळे असले तरी या शहरातील मतदार मात्र एकाच मानसिकतेनं मतदान करत असतात. नाशिक शहरात तीन विधानसभा मतदारसंघ 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेपासून अस्तित्वात आले आहे. तेव्हापासून नाशिककरांनी मानसिकता एकच असल्यामुळे एकाच पक्षाला कायम पाठिंबा दिलेला आहे. 2009 मध्ये या तीनही मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 3 आमदार विजयी झाले होते. 2014 आणि 2019 यामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदारांनी भरपूर कौल दिलेला आहे किंवा भरपूर मतदान देऊन त्यांचे आमदार निवडून आणलेले आहेत. 2024च्या निवडणुकीला सामोरे जाताना भारतीय जनता पक्षानं विद्यमान आमदारांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. नाशिक पूर्वमधून राहुल ढिकले हे दुसऱ्यांदा उमेदवारी करत आहेत, तर नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे व नाशिक पश्चिममधून सीमा हिरे ह्या आता तिसऱ्यांदा उमेदवारी करत आहेत. 2014 पासून नाशिक शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचंच राजकीय वजन वाढलेलं आहे किंवा राजकीय प्रस्थ आहे. 2017च्या महापालिका निवडणुकीतही नाशिककरांनी भारतीय जनता पक्षालाच एक हाती सत्ता दिली होती. म्हणजे राज्यामध्ये भाजप प्रणित सरकार, केंद्रात भाजपचं सरकार, नाशिकमधल्या तीनही विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आणि महापालिकेत 2022 पर्यंत भाजपची सत्ता, या पद्धतीनं नाशिक शहरावर गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये भाजपचंच प्रभुत्व आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मात्र हीच बाब 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासाठी अडचणीची ठरत आहे. या तिन्ही मतदारसंघांमध्ये शिवसेनेनं नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य येथे उमेदवार दिले आहेत. नाशिक पश्चिम मधून सुधाकर बडगुजर, नाशिक मध्यमधून वसंत गीते आणि नाशिक पूर्वमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने गणेश गीते यांना उमेदवारी दिली आहे. या तीन मतदारसंघांमध्ये विरोधकांकडून भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये शहरामध्ये कशी विकास कामं केली नाही किंवा एखादा मोठा प्रकल्प आणला नाही याला लक्ष केलेलं आहे. रस्त्यांवरचे खड्डे, वाढती गुन्हेगारी, ड्रग्ज हे सध्या नाशिक शहरातील प्रचाराचे विरोधकांसाठी मुद्दे आहेत. विद्यमान आमदारांकडून त्यांनी स्थानिक मतदारसंघांमध्ये केलेल्या कामांचा गोषवारा मतदारांपर्यंत पोहोचवला जात आहे.
मात्र हा मतदारसंघ पूर्णतः शहरी असल्यामुळे भारतीय जनता पक्षाने विरोधकांच्या या टीकेला सामना करण्यासाठी किंवा विरोधकांची ही टीका हाणून पाडण्यासाठी कटेंगे तो बटेंगे या मुद्द्याचा आधार घेतलेला दिसत आहे. नाशिक शहरातील या तीन विधानसभा मतदारसंघापैकी नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांना मताधिक्य मिळालं होतं. उरलेल्या पश्चिम आणि पूर्व या दोन्ही मतदारसंघांमध्ये हेमंत गोडसे यांना मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे नाशिक मध्यमध्ये जोर लावताना भाजप आणि RSSच्या इतर अंगीकृत संघटना यांच्याकडून कटेंगे तो बटेंगे आणि एक है तो सेफ है या घोषणेचा घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आलेला आहे. यामुळे नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात वेगवेगळे जातीच्या समीकरणांचा विषय असला तरी नाशिक शहरामध्ये मात्र कटेंगे तो बटेंगे हा मुद्दा अधिक प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. एकीकडे भाजप आमदारांच्या कामगिरीवर विरोधी उमेदवारांकडून टीका होत असताना भाजपकडूनही केलेल्या कामांचा प्रचार केला जात आहे, परंतु यामध्ये कटेंगे तो बटेंगे हा मुद्दा नाशिक मध्यसाठी महत्त्वाचा ठरतो आहे आणि नाशिक शहरासाठी नाशिक मध्य हा मतदारसंघ मानसिकदृष्ट्या वेगळा नाही, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट हा नाशिक पूर्व आणि नाशिक पश्चिम या दोन्ही मतदारसंघांवर होण्याची शक्यता आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेना यांच्या लढतीमध्ये मनसेचेही एक उमेदवार आहे. नाशिक मध्यमध्ये मनसेचा उमेदवार नाही, परंतु तेथे वंचित बहुजन आघाडीचे मुशीर सय्यद आहे. मुशीर सय्यद हे मुस्लिम मतं घेतात की मुस्लिम मतं त्यांच्या ठरलेल्या पॅटर्ननुसार ते शिवसेनेचे उमेदवार वसंत गीते यांच्याकडे जातात, यावर त्या मतदारसंघाच्या निकालाचं भवितव्य अवलंबून आहे. नाशिक पूर्व या विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार ढिकले आणि त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातून बंडखोरी केलेले गणेश गीते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून उभे आहेत. या तिन्ही मतदारसंघांपैकी नाशिक पूर्व हा मतदारसंघ अनेक आरोप प्रत्यारोप, हाणामारी यामुळे गाजलेला आहे. ढिकले यांच्याकडून गीते यांच्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी दमदाटी केली जात आहे किंवा त्यांच्या गाडीवर दगडफेक केली जात आहे, अशा प्रकारच्या तक्रारी पोलिसात दाखल झालेल्या आहेत. यामुळे नाशिक पूर्व मतदारसंघ सध्या हॉट परिस्थितीमध्ये आहे. या मतदारसंघात सुरुवातीला भारतीय जनता पक्षाला सहज विजय मिळेल असं मानलं जात असताना आता तेथे काटेकी टक्कर होत आहे. या मतदारसंघामध्ये ढिकले यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे वाटप केले जात असल्याचे आरोपही केले जात आहेत.
मात्र आजपर्यंत प्रत्यक्षात इथं तसं त्यांनी कोणाला पकडल्याचं किंवा पोलिसांना पुरावा दिल्याचंही दिसत नाही. एकमेकांकडून खालच्या पातळीवर जाऊन आरोपही या ठिकाणी होत आहेत. ढिकले यांनी गीते यांच्या विरोधात नामसाधर्म्य असलेलाच आणखी एक उमेदवार उभा केला आहे. यामुळे नाशिक पूर्वची निवडणूक ही उरलेल्या 2 मतदारसंघांच्या तुलनेत अधिक गाजत आहे किंवा अधिक चर्चेत आहे. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये 4 उमेदवारांमध्ये लढत होत असून त्यातील 2 सख्खे भाऊ आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्येच परस्परांमध्ये मतविभागणी होणार असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीची फारशी चर्चा नाही. मात्र शिवसेना उबाठा या पक्षाचे सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासमोर भाजपच्या सीमा हिरे यांच्यातील ही लढत खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची सत्व परीक्षा बघणारी आहे. या मतदारसंघामध्ये ना कटेंगे बटेंगेचा जास्त प्रभाव आहे ना इतर मुद्द्यांचा. या ठिकाणी दोन्ही उमेदवार खानदेशीच आहेत, त्यामुळे या खानदेशी मतदारांची विभागणी झाल्यानंतर स्थानिक मतदार कोणाच्या बाजूने मतदान करतात यावरही त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. शिवसेना उबाठा या पक्षाचे वसंत गीते यांनी देवयानी फरांदे यांच्या विरोधात प्रचार करताना नाशिकमध्ये या विधानसभा मतदारसंघात ड्रग्ज या मुद्द्यावर भर दिलेला आहे. नाशिकमध्ये काही महिन्यांपूर्वी गाजलेल्या ड्रग्ज प्रकरणाचा विरोधकांकडून देवयानी फरांदे यांच्याशी संदर्भ जुळवला जात आहे. प्रत्यक्ष कागदावरती किंवा पुराव्याच्या आधारे फरांदे यांच्या विरोधात तसं काही नसलं तरी विरोधकांकडून तो मुद्दा घेऊन तो मुद्दा उचलून फरांदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. या वेगवेगळ्या मुद्द्यांबरोबरच बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है हा मुद्दा घरोघरी जाऊन मतदारांना सांगण्यात आलेला आहे, पटवण्यात आला आहे. आता मतदार कोणत्या मुद्द्याचा विचार करणार? गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं या शहरामध्ये एकही मोठा प्रकल्प पूर्ण केला नाही किंवा घोषणा केलेला प्रकल्प प्रत्यक्षात मार्गी लावला नाही. याने यासारखे विरोधकांनी उपस्थित केलेले मुद्दे प्रभावी होतात की आपल्या सुरक्षेचा मुद्दा, हिंदू एक होण्याचा मुद्दा याला अधिक प्राधान्य दिलं जातं. यावर नाशिक शहरातील उमेदवारांचे निकाल अवलंबून असणार आहेत. मतदार राजा काय निर्णय घेतो हे आपल्याला समजेलच. तोपर्यंत अशीच माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.